चना डाळ आणि दही चटणी ही एक विशिष्ट खमंग चव असलेली पॉवर पॅक चटणी आहे आणि वजन कमी करण्यासाठी उच्च प्रथिनयुक्त आहार घेत असलेल्यांसाठी ही चटणी खूप योग्य आहे. तर नमस्कार मंडळी, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दही आणि चना डाळ याची चटणी बघणार आहोत. तर सर्वप्रथम मी रात्री एक वाटी चना डाळ घेऊन ती पाण्यामध्ये भिजत घालून घेतलेली आहे. तर एक वाटी चना डाळ आता मी पाण्यामध्ये टाकून देते. रात्रभर आता आपल्याला ही चना डाळ पाण्यामध्ये भिजू द्यायची आहे. पहिल्यांदा डाळ मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे आणि आता तुम्ही बघू शकता, तर एकदा पाणी टाकून आपल्याला रात्रभर ही डाळ अशीच भिजत ठेवायची आहे. आता आपण त्यावरती एक झाकण ठेवून देऊयात. तर दुसऱ्या दिवशी सकाळी तर बघू शकता तुम्ही, चना डाळ आपली पूर्णपणे भिजलेली आहे. तर ही चना डाळ एकदा छान पाण्याने स्वच्छ धुवून घेते मी आणि नंतर आपल्याला ही मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. तर फार बारीक पण आपल्याला करायची नाही आहे, थोडी जाडसर आणि बारीक अशी करायची आहे. तर भिजलेली चना डाळ मी एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते आणि ही आपण एकदा मिक्सरमधून थोडी जाडसर बारीक करून घेऊया. तर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी चना डाळ बारीक करून घेतलेली आहे मिक्सरमधून. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारेच आपल्याला करायची आहे, म्हणजे ती खाताना खूप छान लागते, जास्त बारीक पण आपल्याला करायची नाही आहे. तर आता एका भांड्यामध्ये आपण ते काढून घेऊया बारीक केलेली चना डाळ. चना डाळ जेव्हा आपण मिक्सरमधून काढतो तर त्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, अगदी थोडंसं अगदी थोडं पाणी मी टाकलेलं आहे त्यामध्ये, किंवा नाही टाकलं तरी चालतं, पण थोडंसं अगदी टाकलेलं आहे. तर आता त्याची पेस्ट करताना त्यामध्ये लसूण आणि चार मिरच्या घेतलेल्या आहे. तर आता आपण हे पण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया त्यासोबतच. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी लसूण आणि मिरच्या टाकून घेतलेल्या आहे. तर त्यामध्ये आता थोडं जिरं पण टाकून घेते. जिरं टाकल्याने थोडी चटणीला छान टेस्ट येईल, त्यामुळे जिरं पण टाकून घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा मीठ मी त्यामध्ये टाकलेलं आहे. मीठ तुम्ही चवीनुसार टाकू शकता. तर मीठ हे मी मिक्सरच्या भांड्यामध्येच काढून घेते, कारण छान चव येते. तर आता आपली पेस्ट करून झालेली आहे, ती पण आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
तर यामध्ये मिरची मी थोडी तिखटच वापरलेली आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही थोडी फिक्की किंवा पण या मिरचीने थोडी चांगली टेस्ट येते, त्यामुळे मी तिखट मिरचीचा वापर केलेला आहे. तर यामध्ये आता मी एक वाटी दही मिक्स करून घेत आहे. तर जे आपण वाटलेलं होतं, चटणी वाटलेली होती मिक्सरमध्ये आपण हरभऱ्याच्या डाळीची, त्यामध्येच मी आता एक वाटी दही घालून घेतलेलं आहे. तर आता हे दही आणि द चटणी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. एक पण त्यामध्ये गुठळी राहायला नको, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, की जेणेकरून असं सर्क्युलर मोशननी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे की जेणेकरून ते व्यवस्थित मिक्सअप होईल. बघू शकता तुम्ही. एखाद्या वेळेस भाजीला जर काही सुचत नसेल तर तुम्ही पराठे किंवा भात किंवा ब्रेड यासोबतसुद्धा ही चना डाळ आणि दही चटणी तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागते चवीला, किंवा एखाद्या वेळेस मुलांनासुद्धा टिफिनवर तुम्ही देऊ शकता. तर आता आपल्याला या चटणीला तडका द्यायचा आहे. तर तडका द्यायसाठी मी मिरच्या घेतलेल्या आहेत दोन, आणि कढीपत्ता घेतलेला आहे आणि थोडा सांबार घेतलेला आहे. तर आता आपण मिरच्या छोट्या बारीक कापून घेऊयात. मिरच्या तुम्ही स्किप पण करू शकता, पण तडक्यामध्ये मी थोड्या वापरलेल्या आहे, किंवा तुम्ही जिरं मोहरीचा साधा तडका तर देऊ शकता. तर आता तडका द्यायसाठी मी एक भांडं ठेवून दिलेलं आहे गॅसवरती आणि त्यामध्ये आता तेल टाकून घेऊया. साधारणतः दोन ते अडीच पुड्या तेल मी टाकून घेत आहे तडका द्यायसाठी. तर तेल आपल्याला छान गरम होऊन द्यायचं आहे. तर भांडं आपलं छान गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर तेल आपलं तयार झालेलं आहे ऑलमोस्ट. तर आता त्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊया सुरुवातीला, आणि मोहरी छान तडतडल्यानंतर लगेच आपल्याला त्यामध्ये जिरं पण टाकून घ्यायचं आहे. तर जिरं पण मी त्यामध्ये टाकून दिलेलं आहे. तर आता त्या पाठोपाठच कढीपत्ता मी टाकून देते आणि कढीपत्ता टाकल्यानंतर त्यामध्ये आपण आता मिरच्या पण टाकून देऊयात.
तर मिरच्या, हिरव्या मिरच्या पण टाकून दिलेल्या आहे, छान मिक्स करून घेऊया. तर तडका आपला आता तयार झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून देऊयात. आणि गॅस बंद केल्यानंतर लगेच आपल्याला हा तडका, जी आपण चटणी मिक्स केलेली होती तर त्यामध्ये आता हा तडका आपल्याला टाकून द्यायचा आहे. बघू शकता तुम्ही व्यवस्थित तडका बसलेला आहे चटणीला. तर आता तडका टाकल्यानंतर परत एकदा स्पून घेऊन आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही छान चविष्ट आणि तोंडाला पाणी सुटेल अशी खमंग चटणी आपली दही आणि चना डाळीची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही पोळीसोबत किंवा ब्रेडसोबत, पराठे, भात यासोबत सुद्धा ही चटणी खाऊ शकता किंवा मुलांना सुद्धा टिफिनवर देऊ शकता. तर आता त्यामध्ये थोडी कोथिंबीर पण कोथिंबीर आपण घालून घेऊया. कोथिंबीरमुळे खूप छान टेस्ट येते चटणीला. आणि परत एकदा मिक्स करून घेऊया. तर आपली चटणी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला तर हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करायला विसरू नका आणि Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मैत्रिणींनो, भेटूया अशाच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.